एक व्यक्ती कामाला जात असतो. कामाला जात असताना त्याची बायको बाहेर येते आणि त्याला म्हणते की आज आपला गॅस संपला आहे, गॅस बुक करून घ्या. तर तो व्यक्ती खिशातून मोबाईल काढतो आणि नंबर बघतो आणि गॅसवाल्याला फोन लावतो. फोन लावतो आणि गॅस बुक करतो. गॅस बुक करतो आणि तिला सांगतो की गॅसवाला काही तासाने येईल, गॅस घे आणि पैसे दे. एवढं बोलतो आणि आपल्या कामाला निघून जातो. तेवढ्यात त्याची मुलगी रडत असते, पण तिची आई तिला घरात घेऊन जाते. काही वेळाने गॅसवाला गॅस घेऊन येतो. गॅस ठेवतो आणि घराची बेल वाजवतो. घराची बेल खूप वेळेस नॉक करतो, पण त्याला कोणीच उत्तर देत नाही. एक थोड्या वेळाने ती बाई रागारागात येते आणि त्याच्यावर ओरडते की एवढा उशीर का केला, गॅस का नाही घेऊन आला. तो गॅसवाला म्हणतो, मॅडम उशीर झाल्याबद्दल मला माफी करा. एवढं बोलून ती मॅडम म्हणते, मी पैसे घेऊन येतो, थांब. ती घरात जाते आणि गॅसवाला बाहेर थांबतो. तेवढ्यात गॅसवाला इकडे तिकडे बघतो आणि तेवढ्यात त्याला एक छोटी मुलगी दिसते. तिला ती बाहेर घेतो आणि म्हणतो, या आपण बाहेर खेळूया. ती त्याला बाहेर घेते उचलून आणि उचलते आणि म्हणतो, तुला मी चॉकलेट देईल, आपण बाहेर खेळायला जाऊया, असं वगैरे वगैरे म्हणतो. तेवढ्यात त्याला तिच्या गळ्यात साखळी सोन्याची दिसते आणि सो सोन्याची चाकळी साखळी तो बाहेर काढतो आणि आपल्या खिशात घालतो. आणि परत तिच्या कानातले सोन्याचे रिंग्स असतात ते पण काढून घेतो. ते पण काढून घेतल्याच्या नंतर तिच्या अंगात जेवढं काही सोन्याचा वस्तू आहे ते सर्वच्या सर्व सोन्याच्या वस्तू काढायला पाहतो. ते काढत असताना तेवढ्यात तिची आई येते, तर तो तिला पटकन उचलून घेतो. उचलून घेतो आणि असं रिॲक्ट करतो जसं तिच्यासोबत तो खेळत आहे. नंतर तो तिच्या आईसोब आईला तो ती मुलगी देऊन टाकते आणि ती बिचारी त्या बिचारीला काही माहीत नसते. पैसे देते आणि त्या गॅसवाल्याला सांगते जा म्हणून, आणि ती बाई आपल्या घरात निघून जाते. तो गॅसवाला गॅस दाराजवळ ठेवतो आणि तिथून पळून जातो. पळून गेल्यावर मित्रांनो त्या बिचाऱ्या आईला काहीच कळत नाही. थोड्या वेळाच्या नंतर ती आई धावत घराबाहेर येते आणि त्या मुलीला खाली ठेवते आणि बाल्कनीत जाते त्या गॅसवाल्याला बघण्यासाठी. पण बाल्कनीत जाऊनही तो गॅसवाला कुठंच दिसत नाही. परत ती खाली शिडीने येते आणि परत खालच्या शिडीने खाली जाते आणि बघते, तरी पण तो गॅसवाला तिथे सापडत नाही. ती बिचारी कंटाळून खाली बसते आणि रडत बसते आणि मुलगी पण रडत राहते. ते दोघेही रडत राहतात. मित्रांनो, असे इन्सिडंट खूप होत असतात, त्यामुळे काळजीपूर्वक राहा. कुठं कधी काय होईल सांगता येत नाही आणि असं कोणाच्याही घरी होऊ नये म्हणून हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या एका शेअरमुळं हे सर्व होण्यापासून वाचेल. धन्यवाद.